हॅलो, नमस्कार सर्वांना. मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणी मी एक माझा अनुभव शेअर करते, कारण बरेच दिवस मी माझे डेली व्हिडिओ टाकत नाही झाला आहे, तेही कारण सांगते. व्हिडिओ पूर्ण पहा. आता बघू शकता तुम्ही, मी इथं एक ब्लाऊज कटिंग करायला घेतले आहे. आता हा ब्लाऊज आहे शिवत आहे, हा म्हणजे आमच्या शेजारी आहे त्यांचा आहे. मला बऱ्याच दिवसापासून मला ब्लाऊज शिवून दे म्हणत होत्या, पण काय होतं मी नाही म्हणून सांगितलेलं, कारण मला त्यांचं मेजरमेंट परफेक्ट माहीत नव्हतं आणि मी त्याच्यात क्लास न केलेली. मी जे काय आहे ते व्हिडिओ यूट्यूबमध्ये बघते, जे काय असते ते करून घेते, पण एकदम दुसऱ्यांचं घ्यायचं आणि शिवायचं मला भीती वाटत होती. पण तिला मला बरेच दिवस झाले शिलाई मशीनवरती बसलेलंसुद्धा बघितले नाही, एवढं तू शिवतीस काहीतरी आणि माझा का ब्लाऊज शिवत नाही हाच प्रश्न केला. मग ठीक आहे म्हटलं शिवूया. अगोदर त्यांचं मेजरमेंट घेतलं मी, कसं आहे बघितलं, कारण मलाही माहीत नव्हतं की कशा प्रकारे शिवायचं. अगोदर बघितलं यूट्यूबमध्ये, त्यांची चेस्टप्रमाणे छातीप्रमाणे मी मेजरमेंट कट करून घेतलं आणि ब्लाऊज कटिंग करायला घेतलं. बघा, एक मनात भीती पण होती की दुसऱ्यांचा ब्लाऊज खराब होऊ नये म्हणून, पण तिने सांगितली होती की खराब झाला तरी चालेल पण माझा ब्लाऊज शिवायला पाहिजे, कारण भरपूर दिवस झाले ती माझ्या पाठीमागं लागली होती शिवून दे. पण अगोदर मी त्यांच्याकडून एकदम साधा ब्लाऊज असतो तोच घेतला होता, कारण अगोदर मी शिवलेलं तुम्हाला परफेक्ट होतं आहे का नाही यावरती मग मी दुसरे तुमचे ब्लाऊज शिवायला तरी इझी होईल मला म्हणून सांगितलं. आता मैत्रिणींनो, मी शिवतेवेळी एक प्रॉब्लेम होतो की म्हणजे कटिंग वगैरे, हा माझा मुलगा जेव्हा स्टँडला मी मोबाईल लावतो कॅमेरा चालू करून, तेव्हा त्याला कॅमेरा बंद चालू बंद चालू सारखं करत असतो, किंवा तो एकदा एक त्यानंतर स्टँड मोडला आहे सुद्धा आणि मोबाईलसुद्धा खूप वेळा पाडवला आहे. आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी अजून एक गोष्ट शेअर करते. मला इन्स्टावरती एका मैत्रिणीने मॅसेज करून विचारलं होतं की तुझे डेली व्हिडिओ येत होते, म्हणजे दररोज तू 12 वाजता जे व्हिडिओ घालत होतीस तू का घालत नाहीस, किंवा भरपूर दिवस झाले का घालत नव्हतेस व्हिडिओ. त्याचं कारण असं की मैत्रिणींनो, अगोदर कसं होतं, एप्रिल मे महिन्यामध्ये मुलीला सुट्टी होती, त्यामुळे मी माझे मार्च एप्रिलमध्ये तरी मी दररोज व्हिडिओ अपलोड करत होते, कारण मला मुलगा आणि मुलगी दोघं खेळत होते, त्यामुळे मला टाईम भेटत होता की काहीतरी शिवायला, आणि स्कूल चालू नव्हतं तरी दिवसभर घरीच असायची, त्यामुळे करायला भेटत होतं व्हिडिओ. पण आत्ता कसं झालं आहे, मुलगी स्कूलला जायले आणि मुलगा असतो आहे माझ्यासोबत, त्यामुळे काय होतं सकाळी मुलीचं आवरायचं, तिला पाठवायचं, मिस्टरनासुद्धा कामाला असं, आणि तो माझ्यासोबत असल्यामुळे तो मला आत्ता सध्याला शिवायला देत नाही. मग मुलीची वाट बघावी लागते मला 3 वाजेपर्यंत. मग ती आल्यानंतर तिचं आवरायचं, तिचं होमवर्क असते, त्यामुळे तिलासुद्धा टाईमही होत नाही की मुलाला घ्यायला, म्हणजे त्याच्यासोबत खेळायला.
आणि यामध्ये मैत्रिणींनो एक प्रॉब्लेम आला आहे की दिवसभरामध्ये मी जे काही शिवत असते किंवा एडिट करायला टाईम भेटत नाही. सकाळीसुद्धा लवकर उठायचं आणि एडिट करायच्या नादामध्ये दररोज 12-1 वाजायलेत, त्यामुळे डोकं दुखायचा प्रॉब्लेम, पाठ दुखायचा प्रॉब्लेम सुरू व्हायला आहे. त्यामुळे मी 2 दिवसातून एकदा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करायला आहे. आणि दुसरंसुद्धा कारण म्हणजे माझी मुलं, कारण मैत्रिणींनो घरात असतो, मुलांना मेन सांभाळायचं मेन असतं. तर छोटा मुलगा असल्याने तो माझ्यासोबत असतो, पण मुलगी स्कूलपासून आल्यानंतर तिचा जे काय होमवर्क असतो, तिचा अभ्यास, ते सर्व मी बघत असते. कारण ट्युशनला वगैरे तिला मी पाठवत नाही. जे काय असतं अभ्यास तिचा कवर करायचा तो सगळा माझ्याकडे असतोय. आता दररोज एक व्हिडिओ अपलोड करायचं म्हणजे काय होतंय, सकाळी मुलांना आवरायचं, त्यांचं म्हणजे आपलं जे घरातलं काम आवरायचं आणि व्हिडिओ करायचं, आणि आपल्या हातातलं काम संपेस तोपर्यंत काय होतंय, मुलांच्याकडे सुद्धा थोडं दुर्लक्ष होतंय. ती सुद्धा काय करायलेत काय नाही हे सुद्धा बघावं, थोडंसं दुर्लक्ष होतंय. त्यामुळे हेच मैत्रिणींनो कारण मुलांच्यामुळे आणि घरातल्या कामामुळे मी दररोजचा एक व्हिडिओ अपलोड करू शकत नाही झालो आहे आणि ते माझ्याकडून पॉसिबल होत नाही झालं आहे. खूप स्ट्रेस व्हायला आहे आणि डोकं दुखायचं, पाठ दुखायचं, खूप चिडचिड, थोडंसुद्धा रेस्ट भेटत नाही झालं आहे. आणि दुपारच्या वेळेला मुलीला 2च्या दरम्यान 2:30ला मला स्कूलला परत आणायलासुद्धा जायला लागलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये खूप धावपळ व्हायला. घरातली कामं, स्टिचिंगचं आणि परत शाळेलासुद्धा तिला जाऊन आणायचं, घरातलं म्हणजे भरपूर हे व्हायला. त्यामुळे मी व्हिडिओ करत नाही. आणि आत्ता बघू शकता तुम्ही, हा एक असा करत असतो. जेव्हा मी व्हिडिओ बनवायला मोबाईल लावला रे, ह्याला मोबाईलही पाहिजे असतोय, कारण आपण मोबाईलातच काम करत असतो, त्यामुळे त्याला वाटतं की मम्मी मोबाईलच बघायला, त्यामुळे मोबाईल त्यालासुद्धा पाहिजे असतोय. बघू शकता इथं मी असं ह्या मुलांना सांभाळत काय काय शिवायचं करत असतो. आता बघूया, ब्लाऊजसुद्धा माझा बराच शिवला झालेला आहे असं. आणि आता बघू शकता इथं मोबाईलसुद्धा त्यानं ऑलरेडी पाडवला आहे. आता मैत्रिणी काय होतं माहीत आहे, आता इथं तुम्ही बघू शकता बघा, हे असे काय तर कारभार करत असतात आणि बऱ्याच वेळा त्याला दुखापतसुद्धा झाली आहे. मी शिवतेवेळी तो काही पण करत असतो. आता इथं थोडंसं मी शिवतेवेळी हात इथं चढून बसला होता, त्यामुळे तुम्हाला सुद्धा दाखवत आहे. आता इथं माझा ब्लाऊजसुद्धा शिवून झालेला आहे. म्हणजे 3च्या नंतर मी कटिंग करून घेतला, संध्याकाळी 7पर्यंत माझा कंप्लीट झाला. 3 ते 7 या दरम्यान मैत्रिणींनो मी मुलांना ओरडत सांगत, त्यातमध्ये त्यांना खाऊ द्यायचं, हे करायचं, त्याच्यामध्ये उठून उठून म्हणजे पूर्ण बसायला होत नाही. थोडं शिवते, थोडं काहीतरी घरातलं काम करते, थोडंसं असं करून फायनली 7 वाजेपर्यंत मी ब्लाऊज शिवून संपवला होता. बघू शकता तुम्ही इथे तयारसुद्धा आहे ब्लाऊज.
आता या व्हिडिओमध्ये सांगण्याचं कारण की मैत्रिणी, दररोज एक व्हिडिओ अपलोड करणं माझ्याकडून पॉसिबल होत नाही झालं, एवढंच आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं होते की मी अनुभव शेअर करणार आहे. आता ब्लाऊज हा मी शिवायला येते का नाही म्हणून घेतला होता, पण खूप छान शिवला. बघू शकता इथं मी झालेला आहे ब्लाऊज शिवून आणि त्यांना मी दाखवलासुद्धा, त्यांनीसुद्धा खूप छान झाला असं म्हणून सांगितले होते. कारण भीत भीत का होईना मी त्यांचा ब्लाऊज पूर्ण केला. बघू शकता इथं फायनल लुक कसा आहे. आता इथं मी याला अजून म्हणजे हुक वगैरे लावली नाही, हात शिलाई घातली आहेत. बघू शकता या प्रकारे ब्लाऊज तयार आहे. साधा ब्लाऊज आहे आणि माझ्या परीने व्यवस्थित म्हणजे मी कसं शिवते त्या प्रकारे व्यवस्थित झालेला आहे. पण त्यांना आता परफेक्ट होते का नाही मला माहीत नाही, पण शिवतेवेळी तर मी माझ्याकडून खूप पूर्ण प्रयत्न केले आहेत चांगला शिवायचा. बघू शकता इथं या प्रकारे दिसत आहे. आणि मैत्रिणी, तुम्हाला माझ्या ब्लाऊजमध्ये कुठेतरी काय पॉईंट चुकीचं वाटत असेल तर तुम्ही प्लीज कमेंट करून मला सांगा. हातामध्ये सुद्धा म्हणजे व्यवस्थित आलेलं आहे बघा, वर खाली अजिबात झालेला नाही. अशा प्रकारे एक अनुभव मिळाला मैत्रिणींनो. जर दुसऱ्यांचे ब्लाऊज घेत असाल तर भीत भीत शिवावे लागतात आणि शिवल्यानंतर छान झाला म्हणून सांगितल्यानंतर एक वेगळाच आनंद मिळतो. हे अशा प्रकारे मी पूर्ण ब्लाऊज शिवलेला आहे. कमरेला आणि हाताना दोन्हीला मी हात शिलाई घालून घेतली आहे. तुम्ही बघू शकता इथं माझी हात शिलाईसुद्धा दिसत नाही झाली, एवढी बारीक छान घातली आहे मी जवळ. कमरेला शिलाई मारली तर अजिबात चांगलं वाटत नाही, त्यासाठी मग मी हात शिलाई घातली आहे. हाताला सुद्धा बघू शकता इथं हात शिलाई घालून घेतलेली आहे, कारण शिलाई मारल्यानंतर अजिबात चांगलं दिसत नाही. आता मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये माझा अनुभव शेअर केला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला माझे सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझ्या ह्या व्हिडिओमध्ये काय चूक असेल तर म्हणजे ब्लाउजामध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.